नमस्कार, Marathi ICDS Raigad या चॅनलवरती सर्वांचे स्वागत. पोषण ट्रॅकर अँपमध्ये जो नवीन बदल झाला आहे त्यानुसार सपोर्टिव्ह सुपरविजन हा ॲप आता पोषण ट्रॅकरमध्ये मर्ज केलेला आहे. त्यामुळे पोषण ट्रॅकर ॲपमध्येच आता supervisorलासुद्धा लॉग इन करता येऊ शकतं, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पासवर्ड चेंज करायचा आहे. तर जो डॅशबोर्डवरती आपण पासवर्ड वापरतो तोच पासवर्ड तिथे वापरायचा आहे, परंतु तो आता बदलायचा आहे. मग आपल्याला तो बदलायचा पासवर्ड जो आहे तो कुठे बदलायचा आहे, तर पोषण ट्रॅकरचं जे डॅशबोर्ड आहे, आपण जे supervisor वापरतात आणि CDPO वापरतात त्या डॅशबोर्डवरती आपल्याला बदलायचा आहे. तर पोषण ट्रॅकरचा जो पासवर्ड आणि युजर नेम आहे, तो युजर नेम जो आहे तो आपला ईमेल IDच असणार आहे, जो की आपण डॅशबोर्डला ओपन करतो तोच ईमेल ID आपल्याला तिथे टाकायचा आहे, परंतु पासवर्ड आपल्याला चेंज करायचा आहे. तो पासवर्ड आपण कुठे चेंज करायचा, तर CDPO डॅशबोर्डवरती आपण लॉग इन करायचं आहे. इथे लॉग इन केल्यानंतर ही स्क्रीन येते. या स्क्रीनवरती मास्टर लिस्टमध्ये जायचं आहे. मास्टर लिस्टमध्ये गेल्यानंतर युजर्समध्ये जायचं आहे. युजर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन येते. इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रकल्पातील सर्व supervisorची नावे आणि युजरनेम सर्व येईल. इथे तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिसतो. ह्या एडिटच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिटचं ऑप्शन क्लिक केल्यानंतर इथे पासवर्ड दिसून येतं बघा, पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड, आणि इथे तुम्हाला हे काय जे केलेलं आहे ते सेव्ह करायचं आहे. तर हे पासवर्ड चेंज करत असताना तुम्हाला तिथे तुमचा युनिक असा नंबर किंवा कोणताही अल्फाबेटिकल असं ह्या पद्धतीने नंबर टाईप करायचा आहे. म्हणजे ईमेल IDसारखं तुम्ही टाईप करू शकता किंवा कोणताही पासवर्ड जो की स्ट्रॉंग असला पाहिजे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. तोच पण कन्फर्म पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि इथे सेव्ह करायचा आहे. हे सेव्ह केल्यानंतर तुम्ही जो पासवर्ड इथे टाकलेला आहे तोच पासवर्ड तुम्हाला काय करायचा आहे, पोषण ट्रॅकरच्या डॅशबोर्डवरती जाऊन करायचा आहे. तो कसा करायचा ते पण आपण पाहूयात. हे पहा, अशा पद्धतीने पोषण ट्रॅकरचा जो आपण ओपन करतो ॲप तेव्हा या पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल. या स्क्रीनमध्ये तुम्हाला इथे supervisor, CDPO आणि DPO यांच्यासाठी लॉग इन पासवर्ड विचारला आहे आणि तिथे तुम्हाला क्लिक करून आत जायचं आहे. हा जो वरचा आहे तो अंगणवाडी सेविकेसाठी आहे आणि हा बेनिफिशरीसाठी आहे. तर जो 2 नंबरचा आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. तुम्ही पासवर्ड कुठे चेंज करायचा आहे, CDPO डॅशबोर्डवरती तुम्हाला पासवर्ड चेंज करून घ्यायचा आहे युजरमध्ये जाऊन, आणि तो पासवर्ड तुम्हाला इथे लॉग इन केल्यानंतर तुमचा इथे ईमेल ID टाकायचा आहे. ज्या ईमेल IDने तुम्ही डॅशबोर्ड ओपन करता supervisorचा, तो डॅशबोर्ड इथे टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे साइन इन करायचं आहे.
साइन इन केल्यानंतर तुमची ही अशी स्क्रीन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला सपोर्टिव्ह सुपरविजनची जशी स्क्रीन होती तीच स्क्रीन तुम्हाला इथे ओपन होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सपोर्टिव्ह सुपरविजन ॲप हा ओपन करायची आवश्यकता नाही आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपमध्येच supervisor साठी पोषण ट्रॅकर ॲपमध्येच supervisor साठी हा ॲप उपलब्ध करून दिलेला आहे, ज्यामध्ये आपण अंगणवाडी सेविकांची ओपनिंग स्टेटस, त्यांच्या व्हिजिट्स, आपल्या व्हिजिट्स, मुलांची वजन वगैरे बदलण्यासाठीचं जे काही आहे ते आपण इथे चेंज करू शकतो आणि बघू शकतो. तर